जे खूप रील्स व्हायरल होतात, पण सोनावणे वहिनी या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे किंवा सोनावणे म्हटलं की तो तुझा चेहरा आलाच पाहिजे. म्हणजे अगदी तू गुगललाही टाकशील तरी तो तुझा चेहरा पहिला येतो. तर ते कॅरेक्टर कसं सुचलं, तो म्हणजे काय गंमत होती त्या कॅरेक्टरच्या मागची?
तो कॅरेक्टरचा पूर्ण श्रेय जातो सिद्धांत सरफरेला. सिद्धांत सरफरेनी रँडमली एक, म्हणजे काही प्लॅन नव्हतं, रँडमली त्याला एक कॉन्सेप्ट आलेली. आम्ही विलामध्ये होतो, तो बोललेला रील करायची आहे. मी बोललो हां ठीक आहे करू, काय पटकन करू आणि जाऊ जरा, बाकीचे सगळे एन्जॉय करतात. केली रील, दोघांचे वन वन टेक होते आणि ती एवढी व्हायरल गेली मला माहीत नव्हतं. आणि त्याच्यानंतर आत्तापर्यंत जो स्टॅम्प बसला आहे, म्हणजे तो एवढा घाण स्टॅम्प बसला आहे की आम्ही कुठे पूजेत वगैरे जातो आणि तिथे असे बायका एकमेकांना जेव्हा बोलतात, अहो वहिनी इकडे बघा ना, आम्ही वळतो असे. तर एवढा त्याचा आमच्यावर इम्पॅक्ट झालेला आहे. बट खूप छान वाटतं, लोकांना आवडतं तर आम्ही त्याच्यापुढे काहीच नाही करू शकत.
अर्थात. पण एक अभिनेता तू आहेसच, पण अभिनयाचं एक जग वेगळं आहे आणि रील स्टारचं एक वेगळं जग आहे. तर मला या निमित्ताने तुझं रील स्टारचं जग कसं आहे ते ऐकून घ्यायला आवडेल.
रील स्टारचं जग खूप खूप चॅलेंजिंग आहे. जसं फिल्मचं आहे तसं ह्याचं पण आहे. जसं मी आता ट्रेलर बघता बघता मी एक अपलोड करत होतो, मग मला संध्याकाळी विचार करायचा की आता पुढचा व्लॉग काय करायचा आहे यूट्यूबवर, चालू असतं, उद्या काय अपलोड करायचं आहे, आज काय करायचं आहे, किंवा 3 दिवसांनी कोणता काय जयंती आहे का, काय डे आहे का, हे सगळं नेहमी विचार करत राहावं लागायचं. म्हणजे कॉन्स्टंटली ऑन the go मी विचारांमध्येच असतो. माझ्यावर टीम खूप छान आहे, ओमकार गोसावी, ओमकार शिंदे, ज्यांच्याबरोबर राहून मला लक्षात येतात गोष्टी, आपण हे केलं पाहिजे, आपण ते केलं पाहिजे, आपण बरोबर करतोय का नाही, सगळ्या गोष्टी नीट पार पडतायत का. Because social media, मी असा माणूस आहे की मी एक जागी शांत नाही राहू शकत, मला खूप गोष्टी करायला आवडतात. आता फिल्म करतोय, बट ऑफकोर्स मी ते विसरत नाही की मी कुठून आलो आहे, मी रीलवरून आलो आहे, रीलवर लोकांनी प्रेम दिलं आहे, यूट्यूबवर लोकांनी प्रेम दिलं आहे, तिकडेच मला राहायचं आहे, त्यांच्यापर्यंत मला ह्या गोष्टी सगळ्या पोचवायच्या आहेत आणि मग नंतर मला ते इकडे पण बघतीलच.